श्रीकांतजी, शेतकऱ्यांचा आणखी एक जिव्हाळ्याचा विषय म्हणजे सिंचन. आता जर का आपण बघितलं तर गेली अनेक वर्ष हे पुरेसं सिंचन नसल्यामुळे शेतकऱ्यांसाठी ओलिताखालची शेती करणं हे खरोखरच अतिशय जिकरीचं झालं होतं आणि त्यामुळे व्हायचं काय की कोरडवाहू शेतीमध्ये जे उत्पादन मिळेल त्यावरच त्यांना समाधान मानावं लागत असे. पण आता तसं नाही, आता सिंचनाची उपलब्धता वाढलेली आहे, पावसाच्या पाण्याचा जो वापर आहे तो योग्य रीतीने होतोय, भूजलाचं पुनर्भरण करण्यासारख्या मोहिमा सुद्धा होत आहेत. त्याच्यावरती आपण काय सांगाल?
सिंचनामध्ये आपण या गेल्या दशकातला जर फरक बघितला ना, तर साधारण जी आकडेवारी उपलब्ध आहे आणि त्याच्या त्याचा आपण विचार केला, ही फक्त केंद्राची राज्यातली आकडेवारी नाही आहे, तर ही केंद्राची आकडेवारी जी आहे ती त्याच्यामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये सुमारे बत्तीस लाख हेक्टर म्हणजे तीन पॉईंट दोन दशलक्ष एवढे हेक्टर ओलिताखाली अतिरिक्त आणलेले. मग ह्याच्यासाठी कुठे ड्रीप इरिगेशन वापरलं गेलं असेल, कुठे काही धरणं किंवा काही वॉटर बॉडीज निर्माण केल्या गेल्या होत्या. महाराष्ट्रात बघितलं तर जलयुक्त शिवार योजना याचं जे यश आहे, म्हणजे मागील दोन हजार सोळा सालीपासनं सोळा सालापासनं ते आजपर्यंतचं बघितलं तर दोन्ही टर्ममध्ये जे जलयुक्त शिवारामुळे जी एक क्रांती आली किंवा जी शेततळी योजना, म्हणजे अशा अनेक वेगवेगळ्या याच्यामध्ये स्कीम आल्या गेल्या कालानुरूप. तर ह्याचा ह्याचा एकत्रित परिणाम बघितला बत्तीस लाख हेक्टर हे फक्त केवळ सिंचनामध्ये म्हणजे सिंचनाखाली आलं, सिंचनामुळे सिंचन योजनांमुळे ओलिताखाली आलं. त्यामुळे तिथली उत्पादकता वाढणं, प्रोडक्टिव्हिटी वाढणं, प्रोडक्शन वाढणं ह्या गोष्टी आल्याच. आणि बऱ्याच ठिकाणी इथे की पाण्याचं जिथे खूपच प्रॉब्लेम होते एका पिकाचे, तिथे दोन पिकं घेतली जाऊ जाऊ लागली, अशा प्रकारची सिंचन व्यवस्था निर्माण केली गेली. त्याच्यानंतर आता आपण बघितलं सध्याचाच आता हा पंधरवडा बघितला तर विकसित कृषी संकल्प अभियान चालू आहे, त्याच्यामध्ये पण आपण बघितलं तर सरकारतर्फे या संदर्भात काम केलं जातं आहे. आणि मी म्हटलं मगाशी तसं सरकार आपल्या दारी, तसं
खरंच ते बांधावरती जाऊन योग्य ते मार्गदर्शन केलं जातं.
हो बरोबर, या योजनेचं मार्गदर्शन होतं यामधनं, तर असं काम केलं जातं आहे. आणि एकंदर सिंचनामध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये आपण प्रत्येक बजेटला बघितलं तर एक जे ॲलोकेशन आहे बजेटमध्ये ते दरवेळेला आपल्याला वाढलेलं वाढलेलं दिसेल. आणि निश्चितपणे सिंचनामध्ये एक मोठा फोकस आपल्या प्रत्येक बजेटमध्ये ठेवला जातोय, राज्यस्तरावरही केंद्रस्तरावर. आणि आकडेवारीचंच म्हटलं तर मी म्हटलं बत्तीस लाख अतिरिक्त फक्त याच्यामुळे ओलिताखाली आलं.
खरं. पण अर्थात शेतकऱ्यांसाठी उत्पादन करणं हे तुलनेने एक वेळ